नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. कृषी विज्ञान केंद्र करडा येथे भारतीय कृषी अनुसंधान परिषदेचा शहाण्णवा स्थापना दिवस दिवस नाविन्यपूर्ण प्रयोगशील शेतकरी संवाद कार्यशाळा म्हणून साजरा करण्यात आला. सव्वीस जुलैला झालेल्या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून शंकर शंकर कोकळवार, जिल्हा महाप्रबंधक नाबार्ड, अध्यक्षस्थानी सुविधी फाउंडेशनचे विश्वस्त संजयजी उकळकर, तर प्रमुख उपस्थितीमध्ये कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख तथा वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रवींद्र काळे, कृषी संशोधन केंद्राचे प्रभारी अधिकारी डॉक्टर बी डी गीते, रिसोड तालुका कृषी अधिकारी एम आर तावरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. भारत हा कृषी प्रधान देश असून भारताची अर्थव्यवस्था ही कृषीवर आधारित आहे. म्हणून देशातील शेतकरी हा येणाऱ्या काळामध्ये टिकला पाहिजे. त्यापुढील समोरील असणारे आव्हाने आणि शेतीविषयक विविध संकल्पना या परिसंवादाच्या निमित्ताने नाविन्यपूर्ण प्रयोगशील शेतकऱ्याच्या या संवाद कार्यशाळेमध्ये विविध बाबींचा उलगडा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा सुविधी फाउंडेशनचे विश्वस्त संजयजी उकळकर यांनी मनोगत व्यक्त करताना भारत हा कृषीप्रधान देश असून भारतातील शेतकरी हा येणाऱ्या काळामध्ये टिकला पाहिजे, यासाठी त्यांच्या समोर असणारी आव्हाने व त्या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी कृषी विज्ञान केंद्र अतिशय प्रभावीपणे कार्य करत असल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले.
की एकोणतीस वर्षा तीस वर्षापूर्वी जो अकोला जिल्ह्याला जुन्या कृषी विज्ञान केंद्र तंत्र शाळा म्हणून आपण ही ही जी स्थापन केलेली आहे, या शाळेच्या या संपूर्ण शास्त्रज्ञानाच्या प्रयत्नांनी या ठिकाणी माझ्या कारंजा जिल्हा कारंजा तालुक्यातल्या महिलांना पंतप्रधानांच्या हस्ते सत्कार होणं ही बाब आम्ही तीस वर्षापूर्वी बघितली नव्हती. एवढा मोठा सन्मान जर माझ्या या सगळ्या शास्त्रज्ञांच्या प्रयत्नांनी आणि जिल्ह्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून जर मिळत असेल तर मला असं वाटतं की भाऊसाहेबांना आज असं आठवेल की मी खरोखरच कृषी विज्ञान केंद्र काढलं, त्याचं मला सार्थक आहे.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृषी विज्ञान केंद्राचे डॉक्टर एस के देशमुख व शुभांगी वाटाणे यांनी संयुक्तरित्या पार पाडले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्रमोद देशमुख यांनी केले. कार्यक्रमाला वाशिम जिल्ह्यातील बहुसंख्य उपक्रमशील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.